सर्वसामान्य परिवारातील कुठलाही राजकीय वारसा नसणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने जी संधी दिली आहे ही फार मोठी संधी आहे आणि या संधीचं मी निश्चित सोनं करेल ही माझी याबद्दलची पहिली प्रति आपले पुढचे आव्हान काय आणि पुढे पुढचे पाच आपण काय काम करणार आहोत महत्वाचे मनोवादी विचारसरणी ही पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी आहे आणि एकंदर पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय ज्या गोष्टी सुरू आहेत याविरुद्ध लढापोकारणं हाही प्राधान्य राहील जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना संतांचा विचारवंतांचा फार मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि याच महाराष्ट्रात आज, आज जातीच्या नावावर धर्माच्या नावावर जो नंगा नाच चालला आहे हा थांबवण्याची आवश्यकता आहे आज कोण कोणत्या जातीचा हे बघून जर लोक किराणा घ्यायला जात असतील कोण कोणत्या जातीचा हे बघून जर वारकरी संप्रदायामध्ये कुठे कीर्तनाला महाराज जर बोलवल्या जात असतील तर ही बाब अत्यंत अशोभनीय आहे हा महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कुठेतरी हा जो शाप आहे हा दूर करण्याची आवश्यकता आहे त्यामुळे सद्भावना आज महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आवश्यकता आहे प्रेम घेऊन जाण्याची आवश्यकता आहे सहाद्रता घेऊन जाण्याची आवश्यकता आहे आणि एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात भारताची जी परंपरा आहे जी संस्कृती आहे जी गंगा जमुना तहजीब जी आहे ही आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत भारताची लोकशाही टू द पीपल बाय द पीपल आणि फॉर द पीपल चालली पाहिजे मात्र आता दुर्दैवानी टू द एम एल ए बाय द एम एल ए फॉर द एम एल ए आणि तेही सत्ताधारी हे जे मूल्य स्वीकारलं गेलेलं आहे याचंच ते एक रोथक प्रतीक आहे बरेच पक्षातील आमदार कसं इंग्रजांचा विचार इंग्रज गेल्यानंतर पुढे येऊन जाणारे काही राजकीय पक्ष आज दुर्दैवानी सत्तेत आहेत आणि फोडा तोडा आणि राज्य करा हे इंग्रजांचं मूल्य ते अजूनही जोपासत आहे त्यामुळे हे तोडाफोडीचं का राजकारण करणं खरेदी करणं हा घोडे बाजार जो आहे हा दुर्दैवानी हा उभ्या महाराष्ट्रात आणि भारतात सुरू आहे आणि हा निंदनीय आहे आपल्याला संकटाच्या काळात आपल्यावर जबाबदारी आली कशी पेल ही लढाई आहे आणि एक योद्धा एक सैनिक या नात्यानं पूर्ण करमट्टेनी आणि तत्वानी सत्वानी ही लढाई आक्रमक पद्धतीने लढल्या जाईल